भारतात वाघापेक्षा बिबट्यांची संख्या अधिक असल्याने अनेक ठिकाणी हे प्राणी मानवी वस्तीत शिरत असल्याची प्रकरणे वाढू लागली आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांनी घाबरून न जाता योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. तज्ज्ञांच्या मते अचानक बिबट्याशी सामना झाल्यास काही साध्या पण महत्त्वाच्या उपायांनी जीवितहानी टाळता येऊ शकते. सर्वप्रथम घाबरू नका आणि स्थिर उभे राहा. अचानक हालचाल किंवा पळण्याचा प्रयत्न बिबट्याला चित्तथरारक वेगाने हल्ला करण्यास प्रवृत्त करू शकतो. तज्ज्ञ सांगतात, अशा वेळी दोन्ही हात वर उचलून स्वतःला मोठं दाखवणं आणि निर्धारानं जोरात आवाज करणं आवश्यक असतं. यामुळे बिबट्याला आपण त्याच्यापेक्षा अधिक शक्तिशाली प्राणी असल्याचा भास होतो. जर बिबट्या अगदी जवळ असेल तर ओरडतच हळूहळू मागे सरकावे, तर दूर असेल तर शांतपणे हात वर ठेवून अंतर वाढवत मागे हटावे. नजर हटवू नये, अचानक वळू नये. महत्वाची सूचना म्हणजे कधीही पळू नये. पळणारा प्राणी म्हणजे शिकार आणि पाठलाग करणे हा बिबट्याचा नैसर्गिक स्वभाव आहे. त्यामुळे पळण्याचा प्रयत्न जीवावर बेतू शकतो. तज्ज्ञांनी आणखी एक इशारा दिला आहे, झाडामागे किंवा झाडीत लपण्याचा प्रयत्न करू नये, तसेच खाली वाकू नये. अशा हालचालींमुळे आपण लहान व असुरक्षित दिसतो, ज्यामुळे हल्ला होण्याची शक्यता वाढते. वन विभागाच्या आवाहनानुसार मानवी वस्तीत बिबट्यांचे वावर वाढत असताना नागरिकांनी जागरूक राहून या प्राथमिक सूचना पाळणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. धन्यवाद. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मंडल न्यूजला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.